नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने डाळ दोडका कसा करायचा ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. हे डाळ दोडकं करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी 4 दोडके स्वच्छ धुवून चिरून घेतले आहेत. असे थोडे मोठे पीस करायचे. तुम्हाला किती लोकांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही दोडके घेऊ शकता. इथे मी 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी मूग डाळ अशी ही स्वच्छ धुवून भिजवून घेतली आहे. तुम्ही भिजवली नाही तरी चालेल. ही अशी मी 2 डाळी घेतल्या, तुम्ही एकही डाळमध्ये यूज करू शकता. अर्धा कांदा, 1 टोमॅटो आणि हे आलं लसूणची पेस्ट. बस एवढं साहित्य आपल्याला लागेल. आता आपण फोडणी करून घेऊया. हे एका कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आता आपण मोहरी आणि जिरे छान तडतडून घेऊया. जिरे मोहरी व्यवस्थित झाले की यात एक मिरची टाकूया. त्याच्यानंतर आपला कांदा, याला छान परतून घेऊया. ही भाजी लहान मुलांना बहुतेक आवडत नाही, म्हणून या पद्धतीने डाळी तुम्ही करा, म्हणजे त्यांना वरण भातासारखं खायला छान आवडेल. कांदा व्यवस्थित झाला की आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता चांगला तडतडला की यात आलं लसणाची पेस्ट ही ताजी करून टाकायची. आलं लसूण एकदम छान स्वाद येतो. आता आलं लसूण पण छान आपण परतून घेऊया. आलं लसूण आणि कांदा आता व्यवस्थित सोनेरी झाले की मग आपण बाकीचे साहित्य टाकून घेऊ. आता याला छान कमी फ्लेमवरती आपण मसाला शिजू देऊया. आलं लसूण व्यवस्थित झालं की आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. हळद आणि तिखट, तिखट तुमच्या अनुसार तुम्ही यूज करा.
त्याला छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालं की आता याच्यात आपण आपले टमाटर टाकून घेऊया. टमाटर पण छान आता आपण एकदम पटकन आणि सोपी रेसिपी आहे ही. दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला आपण ही करू शकतो. मस्त वरण भात खायचं असलं आपल्याला की ह्या पद्धतीचं तुम्ही डाळ दोडकं करा. इथे आपण मीठ टाकून घेऊया. मीठही व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. हे आता टमाटर व्यवस्थित शिजायला आपण थोडं पाणी टाकूया, म्हणजे टमाटर पण व्यवस्थित शिजतं आणि मसाला पण जळटणार नाही. आता हे छान एकजीव होतपर्यंत याला आपण शिजवून घेऊया. इथे बघा आपले टमाटर व्यवस्थित एकजीव झाले आहे. आता याच्यात आपण भाजी टाकून घेऊया. आपले हे छान स्वच्छ धुवून घेतलेले दोडके आपण याच्यात टाकून घेऊ. दोडके जास्त वापरायचे आणि डाळ कमी. हे शिजून एकदम कमी होतात म्हणून हे जास्त वापरायचे. आता यांना छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही हे दोडके कोणत्या पण डाळीत करू शकता. चण्याच्या डाळीत आणखी छान वाटतात, पण मी आज तुरीच्या डाळीत आणि मुंगाच्या डाळीत करत आहे. आता हे छान मिक्स झाले की यात आपण आता आपलं डाळ पण टाकून घेऊया. ही भिजवलेली डाळ आहे, त्याला पण आता छान आपण मिक्स करून घेऊया. एवढं स्वादिष्ट होते ना हे की तुम्ही करून बघाल ह्या पद्धतीने, खूप छान होते.
डाळ तुम्ही नाही भिजू टाकली तरी तुम्ही अशी पण बिना भिजवलेली डाळ पण आपण यूज करू शकतो. असं काही नाही की आधीच डाळ भिजू टाकली. माझ्याकडे वेळ होतं म्हणून मी भिजू टाकली. आता याला छान थोडा वेळ आपण मसाल्यामध्ये होऊ द्यायचं. इथे व्यवस्थित आपले हे बघा कसे छान झाले आहे, एकजीव झाले व्यवस्थित. त्यात तुम्हाला किती पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. बघा, मी वरणासोबत हे वरण थोडं पातळ करणार आहे, कारण की भातासोबत खायला थोडं पातळ पाहिजे मला, म्हणून मी हे थोडं पातळशीर करणार, म्हणून पाणी मी त्यानुसार टाकते. तुम्हाला घट्ट करायचं असेल तर पातळ कमी टाका, म्हणजे पाणी कमी टाका, सॉरी, कारण की डाळ शिजायला पाणी लागेल आपल्याला, म्हणून एवढं पाणी भरपूर आहे. आता याला झाकण लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या. चांगलं 4-5 शिट्ट्या झाल्या की कुकर मग बंद करून द्यायचं. आपली डाळ रेडी होऊन जाणार. आता आपला कुकर व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपण चेक करून घेऊया. हे बघा आपली डाळ आणि हे कसं व्यवस्थित शिजले आहे, दिसतंय. आणि कन्सिस्टन्सी पण एकदम बरोबर आहे. ह्याच कन्सिस्टन्सीला आपल्याला पाहिजे आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर मस्त वाटते, भरपूर कोथिंबीर टाका, छान मिक्स करून घेऊया. बघा किती बेस्ट रेसिपी वाटत आहे. आपण काढून घेऊया. तुम्ही नक्की ह्या माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. लहान मुलांना ह्या पद्धतीने तुम्ही खाऊ घाला, म्हणजे त्यांना समजणार पण नाही की डाळमध्ये हे दोडके आहे म्हणून. हे बघा, आता याच्यावरती आपण थोडंसं आणखी छान कोथिंबीर स्प्रिंकल करून घेऊया.
आपली डाळ दोडका एकदम रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल. रेसिपी आवडल्यास Like, Share, Comment आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.